Hello guys, good morning. कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या आपल्या नवीन व्लॉगमध्ये. तर आजचा vlog खूप असा स्पेशल ठरणार आहे, कारण की ज्या क्षणाची वाट आपण आजपर्यंत पाहत होतो, फायनली ती वेळ झाली आहे. म्हणजे आपल्याला फौजींसोबत जाण्याची वेळ आली आहे. तर आता आम्ही नागालँडला आपली नेक्स्ट पोस्टिंग जिथे झाली आहे तिथे जाणार आहोत. तर तोच vlog म्हणजे आज बनवला आहे मी. तर आता इथे आमची पॅकिंग करण्याची तयारी चालू आहे आणि इथे आमच्या आरूबाईसुद्धा पॅकिंग करू लागत आहे आम्हाला. बाहेर ज्या दोन रेड कलरच्या बॅग होतात त्या एक घेतलेल्या आहेत सोबत. त्याचबरोबर इथे फौजींनी नेली होती सोबत ती बॅग, त्या कलरची एक बॅग न्यायची आहे सोबत. आज नाश्त्यामध्ये साधं सोपं फोडणी भात केलेला होता मस्त असा, कारण की स्वयंपाकाची घाई होती, यामुळं मस्त असा शॉर्टकटमध्येच काही नाश्ता बनवला होता आज मी. त्याचबरोबर इथे माझी सगळी कामे आवरलेली होती. किचन वगैरे मस्त असं स्वच्छ एकदम रेडी ठेवलं होतं, स्वच्छ पुसून असं. त्याचबरोबर भांडे देखील घासून झाले होते इथे माझे. मी गेल्यावर आईंना काही काम नको पडायला यासाठी मी सर्व काही मस्त आवरून स्वच्छ असं किचन वगैरे करून ठेवलं होतं. त्याचबरोबर घरातलीही सगळी कामे आवरून ठेवली होती. त्याचबरोबर इथे माझं देखील आता म्हणजे एक सकाळी आंघोळ वगैरे होऊन मी देखील रेडी झाले होते बॅग पॅक करण्यासाठी. तर चला बॅग पॅक करूया आता, पाहूया आता काय काय न्यायचं आहे. तसे कपडे भरपूर काही निघत आहेत एक एक करता. इथे सगळ्यात पहिल्यांदा मी आरूच्या कपड्याची पॅकिंग करत आहे. चला तर आता एकदाच लागूया पॅकिंगला. इथे आमच्यापेक्षा म्हणजे आमच्या आरूबाईच्याच कपड्याची सगळ्यात जास्त पॅकिंग करायची होती. पाहू शकता तुम्ही, मी इथे होईल तितकं व्हिडिओ घेण्याचे प्रयत्न केलेले आहेत. इथे पहिल्यांदा सगळ्यात म्हणजे जे कपडे आरूला मोठे आहेत व तेथे घालण्यासाठी उपयोगी पडतील असेच कपडे घेतले होते मी सोबत. त्यात आरूला आताच तिच्या काकांनी दिवाळीला घागरा आणला होता मस्त छान पिंक कलरचा, तो एक घेतला होता. त्याचसोबत इथे फौजींचे देखील कपडे घेण्याची माझी तयारी चाललेली होती. इथे मी फौजींचे देखील मोजकेच असे 2 ते 3 शर्ट चांगले हेच घेतले होते तिकडं मी म्हणजे पॅकिंगसाठी. त्याचबरोबर आरूला म्हणजे थंडी तर नाही आहे तिथं आता फौजी बोलताय, पण तरी देखील एक जर्किन घेतलं होतं आणि हाच तो घागरा पिंक कलरचा. त्याचबरोबर इथे मी काल नगरवरून काही आणल्या होत्या वस्तू काही खरेदी करून, त्या देखील घेतलेल्या होत्या. पिशवीत वेगवेगळे बांधून ठेवले होते सगळं काही. हे आरूचे जर्किन म्हणजे आहेत पण आता भरपूर काही पण घेतलेले काही सोबत नाही, कारण की थंडी संपलेली आहे. त्याचबरोबर वरती लागणारे कपडे देखील सेपरेट ठेवलेले आहेत मी हे. त्याचबरोबर हे आर्मी कलरचं जर्किनसुद्धा वरती ठेवलं होतं, कारण की मध्ये फ्लाईट दिल्लीमध्ये थांबणार होती व दिल्लीमध्ये थंडी आहे अजून खूप, यामुळं वरतीच ठेवलं होतं ते देखील. हे पाहू शकतात तुम्ही, एक आमची बॅग तर भरून पूर्ण एक जाम झालेली आहे.
त्याचबरोबर हे एक गाडीचा कवर आहे, ते वरती काढून ठेवला होता. ही सँडल देखील पाहू शकता तुम्ही, ही एक माझी चप्पलची जोड सोबत घेणार आहे वरती. त्याचबरोबर हे आरूचेच आमच्या 2-3 जोड आहेत का सँडलचे, ते देखील घ्यायचे होते. मोठे आहेत, तिला अजून येतील भरपूर दिवस, म्हणून म्हटलं सोबत घ्यावे. हा एक वरती जोड ठेवायचा होता तिला घालण्यासाठी, यूज डेली आता घालण्यासाठी. तर पाहू शकता तुम्ही आता इथे पॅकिंग झालेली आहे. त्याचबरोबर हे आरूचे कपडे पाहू शकता तुम्ही, आमच्यापेक्षा सगळ्यात जास्त तिचीच पॅकिंग म्हणजे फुल एक बॅग भरली होती तिचीच कपड्यांनी. पाहू शकता तुम्ही आता इथे किती रिकामी जागा झाली आहे, पूर्ण कपाटच खाली झालं होतं डायरेक्ट. इथे आता आरूची कंप्लीट पॅकिंग झाली होती सगळी, एक बॅग तिच्याच कपड्यांनी भरलेली होती. तर आता इथे मला 2-4 साड्या देखील तिकडे नेण्यासाठी म्हणजे घ्यायच्या होत्या पॅकिंग करूनच, कारण की तिथे काही फंक्शन वगैरे खूप म्हणजे काही असतातच आणि मीटिंग वगैरे सुद्धा सारखी चालूच असतं काही ना काही. यासाठी साडी घालायला एकदम म्हणजे छान असतं आणि सहजा मला आवडतीसुद्धा साडी घालायला, यामुळं साड्या देखील घेतल्या होत्या मी 2 ते 4 तिकडे. याचबरोबर हे आरूचेच कपडे निघलेत पुन्हासुद्धा. त्याचबरोबर इथे डायपरसुद्धा घेतले होते तिला, ती तशी घालीत नाही आता, पण नाही म्हणून ठेवले होते वरती मी. पाहू शकता तुम्ही इथे किती कपड्यांचं म्हणजे कपडे जमा झालेले आहेत. नुसते बऱ्यापैकी दोन्ही बॅगा कपड्यानेच फुल भरल्या होत्या. इथे ही एक जांभळ्या कलरची साडी घेतली होती फर्स्ट मी सोबत. त्याचबरोबर तिला मस्तपैकी सेट केलं एका साईडला, होईल तितके म्हणजे कपडे जास्त भरण्याचा प्रयत्न केला आहे. त्याचबरोबर ही व्हाईट कलरची सुद्धा घेतली होती सोबत. त्याचबरोबर ही ब्ल्यू कलरची एक होती आणि अजून एक ग्रीन कलरची होती. सगळ्या मिळून एक मी 5 ते 6 साड्या अशा सोबत घेतलेल्या होत्या की मला जेणेकरून तिथे उपयोगी पडतील पार्टीवेअर अशा घालण्यासाठी. त्याचबरोबर हे 2 रेडीमेड ब्लाऊज असे सोबत घेतलेले होते, ते देखील प्रत्येक साडीवर मॅच होतील असेच होते. यासोबत मी जैसलमेरवरून आणलेली साडी देखील ही गुलाबी, ती देखील म्हटलं घेऊन जावं सोबत, म्हणजे घालण्यात तरी येईल तिकडे. त्यासोबत त्यावर मॅचिंग असा पेटीकोटसुद्धा घेतलेला होता मी सोबत. त्यासोबत हा आरूला तिच्या आत्तूने ड्रेस घेतलेला होता बर्थडेला, तो देखील घेतला सोबत मी तिकडे. म्हटलं मोठा आहे आणि घालील देखील ती तिथे. इथे पाहू शकता तुम्ही सगळे बॅग पॅक केल्यावर कपडे बिलकुल शिल्लक राहिलेले नाही कपाटामध्ये. सर्व काही पॅक करून मी कपडे वगैरे लावून घेतलं कपाट एकदा. आणि हे पहा आमची आरूबाई कशी काम वाढवून ठेवते इथे मला. बॅग पॅक करण्याचं काम चाललेलं आहे इथे मॅडमचं. इथे पाहू शकता तुम्ही किती कपडे म्हणजे किती पिशव्या बेडवर ठेवलेल्या आहेत. एवढे कपडे पॅक करायचे होते मला नेण्यासाठी. ही आता दुसरी बॅग घेतली आहे पॅक करण्यासाठी. संपूर्ण म्हणजे कपडे वेगवेगळे असे टाकलेले होते पिशव्यांनी प्रत्येकाचे. इथे हे फौजींचे शर्ट वगैरे आहेत वेगळे ठेवलेले, तर ते देखील इथे बॅगमध्ये टाकून घेतले. मस्तपैकी असे सेपरेट ठेवले होते प्रत्येकाचे कपडे, म्हणजे जेणेकरून तिथे गेल्यावरसुद्धा मला म्हणजे काही जास्त राडा नाही राहायचा आवरायला. आणि हे पहा आमच्या आरूबाईची कशी मस्ती चालू आहे इथं. आणि इथे फौजी देखील त्यांची सिव्हिल बॅग पॅक करत होते. आता इथे आरूची आणि माझी साड्यांची व कपड्यांची पॅकिंग संपूर्ण झालेली होती. त्याचबरोबर मी काही साड्या व कपडे देखील छोटे बाजूला काढून ठेवलेले होते की मम्मी येणार होती वाटा लावायला. म्हटलं आरूचे लहान कपडे झालेले तिच्याजवळ द्यावेत, तेवढीच जानू देखील घालेल. आणि साड्या देखील या 2-3 मी मम्मीला दिल्या होत्या की कारण की मी आता इथे नसले तर साड्या देखील या कोणी घालणार नाही आहेत, यामुळं म्हटलं की या साड्या मी काही दोनदा तीनदा वापरलेल्या असतील त्या देखील दिल्या तिला. मग मी म्हटलं ती वापरून टाकेल. त्याचबरोबर येथे बांगड्यांचासुद्धा म्हणजे सेट काही घ्यायचे होते मला सोबत. हा आरूसाठी आणलेला होता सेट एक दिदीने, तोसुद्धा घेतला. त्याचबरोबर माझे देखील 2-3 असे गोटचे जोड होते ते देखील घेतले जे मला वापरता येतील. इथे काही ड्रॉवरमध्ये डॉक्युमेंट्स वगैरे ठेवलेले होते, त्यामुळं ते तिथेच ठेवले घरी व लॉक वगैरे लावून बाबांकडे चावी देऊन ठेवली होती की जेणेकरून लागल्यावर ते घेतील. त्याचबरोबर इथे फौजींचं देखील काम चाललेलं होतं सॅक भरण्याचं, की जी वरती अडकून घेता येईल आणि हाताजोगं काही सामान त्यात ठेवता येईल असं ते भरत होते त्यात. त्याचबरोबर इथे आरू मॅडमसुद्धा आमच्या बॅग पॅक करण्यासाठी मदत करत होत्या. आणि इथे बाहेरसुद्धा एक बॅग मी भरून ठेवलेली होती, म्हणजेच फौजींनी भरलेली होती ती, पण काही सामान आहे ती कपडे वगैरे मी ते त्यात टाकले. आणि याच म्हणजे घाईघाईमध्ये ना आमच्या आरूबाईचं एक पैंजणसुद्धा पडलं होतं इकडे, पण ते फौजींना सापडलं. मग म्हटलं लगेच तिच्या पायात घालून घ्यावं, नाही तर घाईघाई म्हणजे काहीतरी काम वाढूनच जातं. मग म्हटलं ते नको व्हायला, यामुळं पहिल्यांदा सगळ्यात तिचं पैंजण घालून घेतलं की प्रवासातसुद्धा म्हणजे पडलं नाही पाहिजे आणि अडचण पण नाही आली पाहिजे दुसरी, यामुळे पहिल्यांदा तिचं पैंजण घातलं. तर नंतर लगेच दुसऱ्या बॅगमध्ये सगळ्या पिशव्या म्हणजे प्रत्येक पिशव्याने ठेवलेले म्हणजे वेगवेगळे कपडे ते भरून घेतले. त्याचबरोबर इथे आरूचं एक जर्किनसुद्धा घेतलं होतं वरती, की दिल्लीमध्ये एक फ्लाईट म्हणजे आमची थांबणार होती काही 5-6 तासांसाठी, तर सर्दी म्हणजे होईल आरूला, थंडी आहे तिथे खूप, यामुळं वरतीच ठेवलेलं होतं ते एक. हे तेच बरोबर इथं आरूचे दुसरे देखील कपडे होते वरती, म्हणजे ते वापरायचे आहेत, ते देखील वरती ठेवलेले होते. म्हणजे त्याला वरती म्हणजे लागली गरज तर काढायला लगेच, यामुळे वरतीच ठेवलेले होते ते असे. त्याचबरोबर हे इथेच म्हणजे पॅन्ट वगैरे आहेत तिच्या डेली यूज करण्यासाठी, त्या देखील वरतीच ठेवलेल्या होत्या. आता इथे माझी साड्या वगैरे ठेवलेल्या होत्या, म्हणजे ठेवलेल्या नाही काढलेल्या म्हणता येतील.
कारण की फौजीने बॅग जेव्हा चेक करून पाहिल्या तेव्हा ते म्हटले की खूप काही सामान होते त्यात, म्हणजे एवढं, कारण की फ्लाईटने जायचं म्हटलं की 15 किलोचं एका बॅगेत वजन पाहिजे, पण ते जास्त होत होतं, यामुळे त्यांनी मला काही साड्या वगैरे काढायला लावलेल्या होत्या. मग मी त्या 2-3 साड्या म्हणजे काढून ठेवल्या, 2-3 नाही 2-4 चांगल्या काढून ठेवल्या आणि मग नंतर उरलेले सामान त्यात टाकत होते. हे माझे काल नगरवरून आणलेले म्हणजे नवीन ड्रेसेस आहेत, ते सुद्धा पॅक केलेले होते. म्हणजे ज्यांची गरज आहे व लागतील असेच घेतले, पण बरेचसे कपडे साठले होते घ्यायला, कारण की आता एकदा गेलं तर दिवाळीशिवाय काय मध्ये येणं होणार नाही आमचं, यामुळं एकदाच काही म्हणजे घेतलं सगळंच. त्याचबरोबर हे इथं प्लाझोंचे सेपरेट बॅग ठेवली होती करून, म्हणजे भरवून, तीसुद्धा घेतली. इथे सगळी बॅग आता पाहू शकता तुम्ही एकदम ओव्हरफ्लो झालेली होती. तर आता मी इथे सर्व बॅगे भरून घेतलेल्या होत्या, पूर्णपणे भरलेल्या होत्या व आता इथे पॅक करून घेतल्या सगळ्या. ह्या 2 पिशव्या साईडला काढून ठेवलेल्या होत्या, त्या मम्मीला द्यायच्या होत्या. त्याचबरोबर इथे म्हणजे जे घालून जाणार होतो कपडे ते माझे व फौजींचे आणि आरूचे देखील सेपरेटच ठेवलेले होते, की सगळे एकत्र मिक्स व्हायला नको, कारण की जातानासुद्धा घालून जायला लागतीलच, यामुळे सेपरेटच ठेवलेले होते. तर चला आता इथे माझी बॅग वगैरे सगळी भरून तयारी झाली आहे. एकूण 3 बॅगी फुल भरलेल्या आहेत. आता जायची पण म्हणजे एक फौजींसोबत ओढ लागती, पण त्याचबरोबर एवढे दिवस घरी राहिलं तर जायचंसुद्धा म्हणजे एकीकडून वाईट पण वाटतं आणि एकीकडून आनंद पण होतो. असेच एक फौजी बायकांचं जीवन असतं की काही जीव इकडं पण असतो आणि काही जीव तिकडं पण, पण कुठेतरी एक ॲडजस्ट करावंच लागत असतं. त्यासोबत ही वरती एक सॅक ठेवलेली होती, तिच्यामध्ये म्हणजे जे लागतील कपडे आरूचे किंवा आमचे तेच होते. आणि इथे आता मम्मीसुद्धा आली होती वाटा लावायला मला. हे पहा तिने किती केलं तरी एक आईचा जीव असतो, तिने आलं म्हणजे तिने येताना सोबत पहा किती सामान घेऊन आली आहे. एक तिने म्हणजे एक टिकतील असे बरेच दिवस कडधान्यसुद्धा आणले होते बरेच, आणि खूप असं सामान आणलं होतं, फरसण, कडधान्य, तूर, मूग असे घरचे पण, परत लसूणसुद्धा. आणि इथे आता बाबा त्यांची बाहेर बसून म्हणजे जेवणाची वाट पाहता येते. त्याचबरोबर भाऊसुद्धा आलेला होता, तो देखील तिथेच बाबांसोबत बोलत होता बाहेर बसून. मग म्हटलं झटकीपट सकाळी आता भाकरी आणि चपात्या करून घेतल्या होत्या, फक्त भाजी राहिलेली होती. मग यामुळं पटकन 2-3 बोंबील चिरले आणि म्हटलं आता शॉर्टकटमध्ये काय करावं लवकर होईल ते. तर मग बाबा म्हटले की बोंबीलच कर, मग बोंबीलच केला पटकन असा. मग इथे लगेच सगळं काम आवरून घेतलं पहिले जेवणाचं. तिकडे भाजी शिजायला टाकली होती आणि इथे मम्मीची आणि आरूच्या गप्पा चालल्या होत्या पहा.
<laughs> किती केलं तरी आजी ती केवळ आजीच असते. इथे आरूच्या आणि तिच्या किती गप्पा रंगल्यात पाहू शकतात तुम्ही. एवढ्या 3-4 महिन्यात आरू म्हणजे तिच्यासोबत एकदम चांगलीच अटॅच होऊन गेली होती. एकदम चांगली अशी म्हणजे एकदम माझ्याकडे जशी राहते तशीच तिच्यासोबत राहायला लागलेली होती. आता पाहू शकता तुम्ही किती छान गप्पा करते तिच्यासोबत. अशा आमच्या छानशा अशा गप्पा झाल्या. त्यासोबत मी तिच्यासोबत एक व्हिडिओ देखील घेतला. तिला म्हटलं लास्ट म्हणजे एक मेमरीज राहून जाते सोबत, यामुळे, नाहीतर एक व्हिडिओ वगैरे बनवायला त्यांना पण काही इतका इंटरेस्ट नसतो. पण आली जस्ट 2 मिनटं आली होती माझ्यासाठी व्हिडिओमध्ये. आणि इथे पाहू शकतात आता आरू मॅडमचं काय चाललं आहे. तिचा मामा म्हणतोय तिला इकडे ये इकडे ये मला, पण ती काय आरूला पण ती काय ऐकतच नाही आहे. ती इतकी घाबरती त्याच्याकडे जाण्यासाठी, काय विषयच नाही. चला तर आता त्यांची देखील जाण्याची वेळ झाली होती घरी, खूप लेट झालं होतं. यामुळं मम्मी म्हटली मी पण निघते आता, आणि आम्ही पण एखाद्या तासात जाणार होतो, यामुळं वेळ पण नव्हता तसा. भावाकड काम होतं त्याला बहुतेक, पण तरी पण ते वेळ काढून आले होते माझ्यासाठी की जेणेकरून ही लास्ट म्हणजे भेट होईल, परत कधी येते कधी नाही, यामुळे आला होता तो. यामुळे आता मम्मी म्हणते की घे आरूला जातोय, पण आरू काही तिचा पिछाच सोडत नव्हती, तिच्या मागेच लागलेली होती. आणि आम्ही देखील म्हणत होता, म्हणजे भाऊ देखील म्हणत होता घे तिला, तर ती कशी मागं लागते पा. आता बळबळ म्हणजे तिला एकदा सोडून घेतलं तिच्याकडून आणि आता बाय बाय करते. तर लवकरच म्हणजे मी तिला म्हटलं की लवकर जा निघून, नाही तर ती रडायला देखील लागलेली होती, यामुळं लवकर गेले ते. आणि आमची देखील इथं बॅग वगैरे पॅकिंग सगळं झालं. त्याचबरोबर इथे लगेच जेवणाचे ताटं वगैरे करून घेतले मी. भाजी देखील झालेली होती माझी इथे. मग म्हटलं जेवणाचे ताटं वगैरे करावा, कारण की फौजी आणि बाबा जेवायचे राहिलेले होते. मी एक जेवण करून घेतलेलं होतं. मग भाजी देखील इथे गरमागरम रेडी झालेली होती. मग लगेच त्यांना दोघांना ताटं करून घेतले आणि जेवण करायला सांगितलं की पुढे पुन्हा लेट नको व्हायला आम्हाला जायला. आणि याचबरोबर फौजींना काय म्हणजे नगरला जाण्यासाठी इतर दिवशी वेळ नव्हता भेटला, यामुळं बोंबील हे घरीच आणलेले होते बाबांनी, तेच घेतले मग सोबत. त्याचबरोबर इथे मम्मीने आता फरसाणाचे पोळे देखील आणलेले होते. त्याचबरोबर ही लाल तिखटसुद्धा घेतलेली होती मी करून. त्याचबरोबर हे काही कडधान्य आहेत आणि थोडा थोडा आटासुद्धा घेतला होता घरून, जेणेकरून तिथे गेल्याबरोबर लगेच धावपळ नको व्हायला, यामुळं थोडं थोडं असं प्रत्येक वस्तू म्हणजे नाही म्हणून सोबत ठेवलेली होती मी. तर आता इथे माझं सगळं काम आवरलेलं होतं आणि त्या आता आई देखील आलेल्या होत्या ताईंकडून, भैया घेऊन आले होते त्यांना, आम्हाला जायचे म्हणून एक जस्ट अगोदर आलेल्या होत्या त्या घरी. तर चला आजचा vlog इथे संपवूया आणि पुन्हा भेटूया पुढच्या vlogमध्ये. तर नक्की पुढच्या vlogमध्ये मी तुम्हाला सविस्तर माहिती देईल. Bye, see you.